नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर अवकाली 6 क्विंटल जास्तीत दर 9800 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली 2200 क्विंटल जास्तीत दर 12,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली 101 क्विंटल जास्तीत दर 11,700 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाली आहे 43 क्विंटल जास्तीत दर 11,000 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती सांगली अवकाली 264 क्विंटल जास्तीत दर 15,150 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 195 क्विंटल जास्तीत दर 25,000 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती लोणार अवकाली 110 क्विंटल जास्तीत दर 11,575 रुपये जात आहे. लोकल हळद.